<laughs> अपन तो तो ये इंद्रजीत मन में आ रही है होके कंडाव के लिए तो नायकों से भी बिचारे

ज्या रोडवर गाड्या तुम्ही मैदानात नेऊन लावा हे माझं तुम्हाला शेवटचं सांग आणि तुम्ही सुद्धा मैदानावरच सोपा हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आपल्याला न्यायदिरजेच न्यायालयाच नियमाचं पालन करायचंय कॉर्नर मॅडम आपल्याला ते खुलं करून दिले जेवढ्या घालत long लेकरासाठी मी कष्ट सामन्य करतोय मला आरक्षण देऊन तुमचे लेकर सुखी समाधान करायचे डोळ्यांना पाडचे माझी जात मोठी करायची त्यासाठी हे सगळं ли у нас это делать? Ну,

आम्हाला बदनाम करण्यासाठी करते करोडो रुपये जीवे राजकारण माणसांनी आधी जात मला पुढे न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाकायचं तुला अशी सवय सगळं आयुष्यापूर एका आधी किती बेकारी वाटत आणि तुला चांगलं माहिती मी किती नमून आहे असं ओघ भे माझे समाजाचं पोरा सांग मी सांगितलं तेवढं करा मला डबल डबल वेळा लवू नका

लोक निरत झाला ग्रैंडर वाला लाज है तुम ग्रैंडर में पैसे नस्तान को अपने दिन लगे थे किसी Yeah,

Mala mende, nyak.

पैसे का सतत चालू शकतो काय चालू आहे तुम्हाला सांगताय Nhà em thì काय म्हणतात ना बाकीचे मंत्री बाकीचे चर्चा करणारे पाचशे पाचशे किलोमीटर सीम बद्दल सीमत जातात मी का बाळाू नका करू तुमच्या एका मस्तोर निर्माण थे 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 किती कठीण असू शकते शांततेत लोकांचे घेतलेले बळी किती ना पैसे नाही अवघड असते हे देवेंद्र फडणवीसला कळत न्यायदेवता काय सांगते देवेंद्र फडणवीस काय कळत त्याच्या आकलनाच्या बुद्धीच्या पलीकडे त्याच्या एका त्या एकागणुक्यामुळे शांतात तेवढी विकोपाला जाऊ शकते की कधी वीस पंचवीस पिढ्यांनी सुद्धा विचार केला नसेल Thank <laughs>

अरे हिंदू दादा मले पाच